राधानगरी, कोयना, वारणा धरणातून विसर्ग कमी, शिरोळ तालुक्यातील नदीकाठच्या नागरिकांना दिलासा. धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस कमी झाल्यामुळे राधानगरी, कोयना, वारणा आदी धरणातून मंगळवारपासून विसर्ग कमी करण्यात आला. विसर्ग कमी केल्यामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीच्या पाणी पातळीत आज दिवसभरात मात्र 3 इंचानं वाढ झाली. परिणामी तालुक्यातील नदीकाठच्या नागरिकांना पुरापासून सुटकेचा काही अंशी दिलासा मिळाला. मात्र अजूनही 15 ऑगस्टपर्यंत तालुक्यातील जनतेत पुराची धडकी ही राहणारच आहे. आज रोजी तालुक्यातील सर्वच नद्या पात्राबाहेर वाहत आहेत. दरम्यान सध्या धरण पाणलोट क्षेत्रात कमी झालेला पाऊस व विविध धरणातून कमी करण्यात आलेला विसर्ग यामुळे येथील नदीकाठच्या ग्रामस्थांना काही अंशी दिलासा देणार आहे. मंगळवारी सायंकाळी 4 वाजेपर्यंत राधानगरी धरणाचे सर्व स्वयंचलित दरवाजे बंद झालेत. मात्र धरणाच्या विद्युत पायथागृहातून 1500 क्युसेक विसर्ग नदीपात्रात करण्यात येतोय. वारणा धरणातून मंगळवारी सकाळी 8 वाजता सुरू असलेला एकूण 14,074 क्युसेक विसर्ग कमी करून तो सायंकाळी 13,832 क्युसेक करण्यात आला. कोयना धरणातून मात्र सुरू असलेला एकूण 21,824 क्युसेक विसर्ग कायम ठेवण्यात आला. मंगळवारी सकाळी 7 वाजता नरसेवाडीजवळ कृष्णेची पाणी पातळी 50 फूट होती. ती सायंकाळी 5 वाजेपर्यंत 50 फूट 3 इंच झाली. यावरून दिवसभरात मात्र 3 इंचानं कृष्णेची पाणी पातळी वाढली. तर राजापूर धरणाजवळ सकाळी 8 वाजता पाणी पातळी 39 फूट 3 इंच होती. ती सायंकाळी 5 वाजता 39 फूट 8 इंच झाली. मंगळवारी सायंकाळी 5 वाजेपर्यंत राधानगरी धरणात 8.29 TMC, Koyna धरणात 85.81 TMC, Warna धरणात 29.048, तर अलमट्टी धरणात 96.168 TMC पाणीसाठा झाला. दरम्यान राजापूर धरणातून पुढे कर्नाटकात हिप्परगी धरणाकडे 1,40,000 क्युसेकनं विसर्ग पुढे वाहतोय. मंगळवारी दिवसभरात शिरोळ तालुक्यात अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी झाल्या. मात्र पहाटेपासून दिवसभर जोरदार वारे वाहतात. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.